वसमत तालुक्यातील सकल हिंदू समाजाकडनं बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचाराचा विरोध म्हणून दिनांक सतरा दोन हजार चोवीस रोजी तालुका बंद करीत आहोत. त्यास विविध संघटनांचा पाठिंबा आहे. या आशयाचं निवेदन उपविभागीय अधिकारी कार्यालय इथं मोर्चा काढून देण्यात आलं. यावेळी हजारोंच्या संख्येनं महिला आणि पुरुष हिंदू नागरिक उपस्थित होते. यावेळी पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त बजावल्याचं दिसून आलं. बांगलादेशातील हिंदूंवर अत्याचाराविरोधात त्वरित निर्णय घ्यावं आणि हिंदू समाजाची सुरक्षा निश्चित करावी किंवा भारतामध्ये त्यांना प्रवेश देऊन नागरिकत्व द्यावं. त्यांच्या मालमत्तेची, मंदिराची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली आहे. तसंच लहान मुलांचे आणि नागरिकांची हत्या केली गेली. तसंच महिलांवर, मुलींवर बलात्कार केले आणि त्यांचं अपहरण करण्यात आलं. हे त्वरित थांबलं पाहिजे. आम्ही सकल हिंदू समाज या घटनेचा जाहीर निषेध करत आहोत. केंद्र शासनानं या सर्व घटनेला गांभीर्यानं घेऊन याविषयी कठोर पावलं उचलावीत असंही निवेदनाद्वारे प्रशासनास नम्र विनंती करण्यात आली आहे.
महाराज.
अ, मोर्चाचा उद्देश आणि कशाबद्दल आज मोर्चा काढण्यात आलेला आहे?
बांगलादेशातील हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून आज आपण देशभर जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर हिंदू समाजाचं एकत्रीकरण करून हिंदू समाजाच्या भावना या पंतप्रधानांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केला आहे. सोळा आणि सतरा तारखेला साधारणतः सबंध MAHARASHTRA मधल्या जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर हिंदू समाजानं मोर्चे काढून आपला निषेध व्यक्त केला आहे. गेल्या काही दिवसामध्ये आपण पाहतो आहोत की हिंदू समाजावर बांगलादेशमध्ये फार मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत. मंदिरं पाडली जात आहेत, माणसांना मारलं जात आहे, मुलांना मारलं जात आहे, स्त्रियांचं अपहरण होत आहे. त्याच्या विरोधामध्ये भारत सरकारनं काहीतरी ठोस निर्णय घ्यावा. एकदा बांगलादेशला आपण जन्म दिला आहे, त्याचे दोन तुकडे करायला फार वेगळा वेळ लागणार नाही, याची तयारी करावी अशी सूचना पंतप्रधानांना या मोर्चाच्या निमित्तानं आपण दिलेली आहे. बोलो भारत माता की जय.
जागृत झालेला आहे. याचं जिवंत उदाहरण म्हणजे आज बघा किती राग आला असेल मनामध्ये, कशामुळे राग आला विचार करा थोडासा तुम्ही, आणि आपल्या लोकांनी विचार करण्याची गरज आहे. बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर एवढे अन्याय अत्याचार व्हायले, कशामुळे व्हायले? तर आपण एक नाहीत, एकत्र नाहीत, जाती जातीमध्ये वाटलो, संघटनेमध्ये वाटलो, जाती जातीच्या संघटनेत वाटलो, राजकीय पक्षामध्ये वाटलो, मी याचा कार्यकर्ता, मी त्याचा कार्यकर्ता. अहो आपला धर्म नाही टिकला तर काही कार्यकर्ता टिकणार नाही, पक्ष टिकणार नाही, कोणती संघटना टिकणार नाही. जातीचा अभिमान जरूर असू द्या.
यावेळी सर्व सकल हिंदू समाज आणि सर्व संघटनाचे पदाधिकारी आणि नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli.